लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, मिथुन काका जीवाला समजावू लागतो, अरे तुझा वेडेपणा किती वाढत चाललाय, तुझ्या या वेडेपणामुळे नंदिनीसारखी इतकी हुशार मुलगी तिनेसुद्धा हात टेकले आणि तुझ्या हातावरती घटस्फोटाचे पेपर ठेवले, असं तो समजावून सांगू लागतो. जेव्हा म्हणतो, अरे मला कळतंय ते सगळं, काय करायचं काय नाही ते, परंतु मी तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. जेव्हा म्हणतो की मी कोणालाच डिझर्व करत नाही, मी काव्यालाही नाही आणि नंदिनीलाही मी डिझर्व करत नाही, असं बोलल्याबरोबर मिथुनला राग येतो. मिथुन दार लावून घेतो आणि म्हणतो, ओरड, अजून मोठ्याने ओरड, काव्याचं नाव घ्यायची काही गरज आहे का इथे? तू नंदिनीला किती बोललात ते हँडमोल फुटलं त्याच्यामुळे, इतकं बोलल्यामुळेच तिने तुझ्या हातावरती घटस्फोटाची नोटीस ठेवली आहे. आपलं फार्म हाऊस ठरलं होतं की नंदिनीला प्रायोरिटी द्यायची, परंतु तू काय करतोयस? जेव्हा म्हणतो, अरे मी नंदिनीला सांगण्याचा प्रयत्न करतो आहे की मला काव्याला विसरायला वेळ लागणार आहे, परंतु ती ऐकूनच घेत नाही आहे. मिथुन म्हणतो, किती वेळा तू समजावून सांगितलं तिला. त्यानंतर जेव्हा शांत बसतो, जेव्हा म्हणतो, आता मी काहीही केलं तरी तिला माझ्यावरती विश्वास बसणार नाही.